आजच्या डिजिटल युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच एआय केवळ अभ्यास आणि प्रोजेक्टसाठीच नव्हे तर नोकरी मिळवण्यासाठी फायदेशीर ठरत आहे. सध्या नोकरी क्षेत्रात खूप मोठी स्पर्धा आहे. त्यामुळे लिंक्डइन, Indeed, Naukri.com आणि Glassdoor सारख्या पोर्टलसोबत एआय टूल्सचा योग्य वापर केल्यास हवी ती नोकरी पटकन मिळू शकते. त्यासाठी एआयची मदत कशी घ्यायची, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एआय याची मदत घेऊन तुम्ही तुमच्यामध्ये कोणती कौशल्य विकसित करायला हवीत याची माहिती मिळवू शकता. स्किल्स वाढवल्यानंतर नोकरीच्या संधी कुठे आहेत, बायोडेटा कसा तयार करावा, मुलाखतीला कसे सामोरे जावे याची माहिती एआय तुम्हाला देईल. एआयच्या मदतीनं नोकरी मिळवण्यासाठी 5 टिप्स कोणत्या ते आपण पाहूया. रिझ्यूम आणि कव्हर लेटर ऑप्टिमाइज करा. यासाठी जॉब स्कॅन, resume.io, Grammarly यासारख्या एआय टूल्स आणि डिस्क्रिप्शननुसार तुमचा बायोडेटा उत्तम करून देण्यास मदत करतात. योग्य कीवर्ड्स वापरून त्यास अधिक प्रभावी बनवून छाप पाडता येऊ शकते. ChatGPT किंवा Google Bard यांचा वापर करून पर्सनलाइज्ड कव्हर लेटरही तयार करता येते. मात्र यात पूर्णपणे एआय जनरेटेड माहिती वापरू नका, काही स्वतःचे अनुभव त्यात ऍड करा. जॉब सर्च आणि job matching, LinkedIn job recommendation, careerflow.ai ही टूल्स तुमच्या प्रोफाईलनुसार योग्य नोकऱ्या सुचवतात. लिंक्डइन प्रोफाईलमध्ये कीवर्ड अपडेट करा आणि जॉब अलर्ट सेट करा. एआय कधी कधी नवीन क्षेत्रात संधी दाखवतो, त्यामुळे त्या पर्यायांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नेटवर्किंगची मदत घ्या. एआय प्रोफेशनल ईमेल्स आणि लिंक्डइन मेसेज तयार करण्यात मदत करतो. लिंक्डइन एआय रायटिंग टूल्सचा वापर करून अबाउट सेक्शनमध्ये बदल करता येतो. यामध्ये वैयक्तिक माहिती आणि कंपनीविषयी स्वतः संशोधन करून माहिती ऍड करू शकता. मुलाखतीची तयारी interviewer.ai, Yoodli सारखे टूल्स मॉक इंटरव्ह्यू घेतात. मायक्रोसॉफ्ट कोपायलट स्टार फॉर्मॅट वापरून उत्तरे तयार करता येतात. हे टूल्स आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतात. पगार आणि करिअर मार्गदर्शन, पे स्केल आणि salary.com सारखी एआय टूल्स तुमच्या स्किल्स व लोकेशननुसार योग्य सॅलरीची रेंज सुचवतात. ChatGPTचा वापर करून ट्रान्सफरेबल स्किल्स ओळखता येतात. ते तुम्हाला नवीन भूमिकेसाठी फायदेशीर ठरू शकतात. नोकरीचा शोध घेण्यासाठी एआय हे माध्यम आहे, परफेक्ट सोल्युशन नाही. त्यामुळं तुम्ही एआयची मदत घेऊन स्वतःमधील गुण विकसित करायला हवेत, हे कायम लक्षात ठेवायला हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.